राम राम भावांनो, निघालोय बघा दिघंचीला आज पोरं ही सगळी घेऊन, पूनमला घेऊन निघालोय.
पाऊस
पाऊस बघा कसा चालू झालाय बघा, वायपर वर वायपर चालू आहे. अर्धा तास झालं पोरं बसली बघा, बापू ही सगळी घेतली बघा.
पोरं का केस कापाय गेले मान आहे माग. इथं आणू हाय,
आणू झोपली बघा.
आणू झोपली.
आणि त्या हसते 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 सांग करते या.
जागे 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 जागे.
या वर्षातला पहिला पाऊस चालू झालेला आहे बघा,
वातावरण वेगळंच तयार झालंय.
तेरा मे या रोजी.
त्यांना म्हणलं एकट्यांना जावा पोरी केस कापाय घेऊन, तर पार्लरात बाया मला येऊ देत नाही त्या.
का पाहिजे तुझ्या माहितीनं आपलं काप चांगले
मला तर काय माहिती आहे, त्यांनाच म्हणते मी तुमच्या माहितीनं कापा, त्या कापणार नाही.
तुझे जे गेले लेडीज गेलेलं कसं असतंय.
हम्म तिथं आता
आयला चांगला पाऊस पडला इकडे, काय पाणी उभं राहिले बघा.
होया होया
खवासपूर मध्ये बघा चांगला पाऊस पडलाय बघा, दणक्यातच कार्यक्रम चालू झालाय. आणि अजून तरी पाऊस आबाळ बिबाळ सगळं एक झालंय.
लाईट पाऊस म्हणले आणू उठूनच बरं आहे.
आणि त्या पाऊस बघ
अनुची बघा आमची केस कशी वाढली ती.
जेसीबी.
केसामुळे लेकरं उपजारी येत नाही ती, म्हणून केस कमी करायची ती का गुडल्याची.
तर कोण कोण आहे बघा करमाळ्याकडे, जेऊर कंदर कोण आहे उद्या जेऊर मध्ये येत आहे बघा आम्ही.
उद्या जायचं आहे
हा जेऊरला कोण कोण आहे नक्की सांगा. जेऊर मध्ये येणार आहे उद्या याला लग्नाला.
आणि लय काय धावपळीत येणार आहे सर,
लय धावपळीत असणार नाही तरी पण आपण दहा पाच मिनिटं वेळ काढून भेटू आपण मस्त पैकी, बरोबर ना?
कारण ह्याचं काम चालू आहे.
मला असं पावसात गाडी चालवायला लय मस्त वाटतं बघा,
ते हाय म्हणताय
गार वातावरण मस्त, एकदम स्लो जातंय माणूस. पावसात माणूस फास्ट जात नाही, एकदम शांत गाडी चालवायला भारी वाटतं.
उरकत उरकत नाही ना पर गाडी चालवाय.
वातावरण सगळं गार पडतं ना, दमान जायचं. पाऊस कसा दमान पडतोय. आणि त्या काय बघतोय र, आला का पाऊस बघ की किती कसलं पाणी साठलेलं का, कसलं पाणी आपल्याकडे असलं नव्हतं का
चाल झालं असेल की आता आपण आले इकडं
काय माहित. आबाला फोन लावून विचारायला पाहिजे.
लावायचं.
राहू इकडे जरा चांगलंच पडलंय, आपल्याकडे पाऊस नव्हतं. टिपी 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 बारीक होत इकडे जरा.
खूप झाली बांधून आपली त्या इटातनं जातंय का माल उडून?
आज बघा कुंभी झाली बघा, तुम्हाला सांगतो बांधून. आज मी आबा मिस्त्री, दोन मिस्त्री, ती मावशी, एवढ्या सगळ्यांनी आज मटेरियल देऊन सगळं कुंभी ओके करून टाकलं. कुंभी
तुम्ही मटेरियल नाही दिलं, तुम्ही इटा दिले.
मग मी पायडा उभा होतो ना, मटेरियल माझ्यापाशी दिलं की पहिले अर्ध्या कुंभीला कोण दिलं? खोटी बोलते का?
होय मटेरियल तुम्ही दिले आहे ना.
हा मग अर्ध्या कुंभीला कोण दिलं? पायडावरच होतं की. पुन्हा खाली आलो तर चटणी टाकाय गेलो पार्सलला पोस्टात.
पुन्हा आबानं वडलं वर दोरीनं बादलीनं.
उद्या लग्नाला जायचं आहे मग.
जायचं लग्नाला.
भाऊजाई न्या म्हणते की, भाऊजी म्हणते तिला नेऊ नका.
नेऊ नका. पांढरा जरा रागाला येणार, दुसरं काय नाही.
हा, त्यांनी सांगितलं घेऊन या म्हणून.
काय माझं तर डोकंच चालना झालंय.
वाहन नाही ते इकडं. न्या म्हणते ती बी मला.
तुला
कशी नेत नाही बघती, माझ्या नवऱ्याच्या नावावर गाडी आहे म्हणती.
मग असं असं बोलल्या नेणार नाही मग. हा हा, असं नखरा केला का नेणार नाही. गोडीत आली तर नेईल गपचिप ती बिन गाडीत बसून. नखऱ्यात बोलली तर मग नेणारच नाही.
लय कालवा करतो दुपारी तर माहिती.
ये नवरे एका नावा म्हणजे म्या पैसा घातलाय, नवरे म्या नावावर केली आहे मोठ्या मनानं. गाडी आणाय मी गेलतो, मग तेव्हाच मला माझ्या नावा करा येत नव्हती का?
आव ते जाय कुठं नादी लागताय, भाव तुमचा आहे चांगला.
नाटकेत तसलं नाट तसलं नाटक्यात बोललो म्हणा. प्रेमापोटी गोडीत बोललीत नेईल काय, माझ्या मला काय वज पडत नाही. पण असं हा दंडेल शेत म्हणलं का मग नाही, जसं भांडल तसंच उतरणार मग.
गाडीत बसून भांडली नाही पाहिजे पण आपल्याला.
काय होया होती मग.
चटणी मागते अर्धा अर्धा किलो दोन पॅकेट.
निघालाय काय आता?
उद्या जाणार आहे.
हॅलो बोला की.
हॅलो, कुठे आहे
दिघंची.
आत्ता?
हा
हॅलो.
आलो जरा, पोराची केस ही कापायची, उद्या लग्नाला जायचं जरा.
हा हा, बर बर.
हा
हा, ते कोंबडं कापून आणले मी शिजाय टाकलं तर जेवायला या पुन्हा.
हा कोंबडं कापले रे.
हा, महाबळेश्वरवाले तेच ना तिकडे ना दोन कोंबडे कापून आणले ना.
होय, बर बर चल.
हम्म. दादाला फोन करतो मग या जेवायला.
बर होय होय, तास दीड तास लागल, दोन तास लागल, पाच सहा वाजतील.
हे तुम्हाला तर येत आहे की तासाभरात. दोन तास कशाला?
लागते आता तर. आता चाल, आता बघा हायवे लागलो या.
हा,
आताशी दिग पंढरपूर दिघंची हायवेला आता बरोबर आलोय बघा. नदीच्या अलीकडे जायचं पोरांची दोन तास लागतील.
केस कापायचे यायचे ना.
हा चपल्या हे घ्यायच्या त्या पोरासनी.
हा हा हा.
हा
हम्म. तासाभरात होईल की पावसाच्या टायमाला तुम्ही गेले अगोदर.
काय करायचं, येळ बरं कोंबी चालू होती. लय पाहुणा सोपं नाही आयुष्य.
असं आहे का?
जीवन लय बेकार आहे. प्रत्येकाला वाटतं सगळ्यात चांगलं आहे, बरं जयेश त्याला माहित असतंय.
हा. त्याच्यासाठीच प- हे करत होतो, पळत होतो राव. काय करा आता? हा? काय करता दिवस एक एक दिवस अं, बोलाच आहे.
लय अव लय अवघड आहे, काय करायचं.
चालतंय, या या शिजवून हे ठेवतो.
बर बर चालतंय चालतंय चाल.
हा.
मावा सासऱ्याचा फोन आलाय बघा, कोंबड कापल्याचं कुठं देवाला जेवा या म्हणते.
तिकडं महाबळेश्वर वाड्यात त्यांच्या गावाला कापलं मध्ये नाही.
हा ते आपल्या शेजारी आहे बघा वगैरे ती त्यांच्या लेकाचा.
वगैरे आजी वगैरे आबाबीचा बी लेखच आहे.
हा आलो बघा दिघंची चौक आता बरोबर फुलावर. ही दिघंचीचा फुल लाल परी, महाराष्ट्राची शान लाल परी.
इष्टी बी आली मग.
महाराष्ट्रातच फक्त कळतं ही एस टी आहे म्हणून. बाहेर बाहेरच्या राज्यात कुठे जर गेलं तर ही एस टी आहे असं ओळखूच येत नाही.
होय अहो, वेगळ्याच कलरची ती. त्या कर्नाटकाकडे वेगळीच आहे.
हा कर्नाटक कशी तर ओळखूच येत नाही. हे आलं बघा दिघंची पावसामुळे दिसना सुद्धा झाली आहे बघा,
हिरवी हिरवी आहे पाटी तो का हिरवी
कसं सुद्धा दिसना झाली. दिघंची माय मायणी आटपाडी बेवगाड.
दिसली दिघंची मायणी आटपाडी बेवघाट आणि त्या ठिकाणची आली झोपू नको.
तर मित्रांनो ही दिघंचीतला कोणता चौक आहे हे नक्की सांगा. आता ही पुढे येणार जी चौक आहे का ती दिघंचीतला कोणता चौक आहे?
हा
मग दिघंची एरियातनं
नेमकं मलाच माहित नाही, त्यामुळे तुम्ही सांगा.
दिघंची एरियातनं कोण कोण व्हिडिओ बघते ते पण सांगा, आणि बाहेरून कोण बिन बघते म्हणजे दिघंची जी ती प्रॉपर पर दुकानला ही बाहेर आहे ती त्यांनी पण कमेंट करून सांगा आम्ही दिघंचीकर म्हणून. आता आले बघा हे दिघंची चौकात, कुठला चौक आहे हे सांगा दिघंची मधील.
लिहिलंय की त्याच्यात
पाऊस जरा थोडा कमी आला ग,
थोडा कमी आला वे.
थोडा कमी आलाय. वायपर कमी करतो जरा, लयच खान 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 चाललंय. पहिली दिघंची लय बारकी होती, लय मोठी झाली, डेव्हलप झाली दिघंच्याला.
डेव्हलप झाली हो.
कुठनं पेटून गाडी घालू कुठनं?
हा चला की पेटलीच.
लिंबू उतरून टाका ग या ड्रायव्हर वर ग, लिंबू उतरून टाका ग, भूताकेताच दिवस हायत ग.
कुठं आहे का भूतल फित असलं असतंय का कुठं? उगाच अंधश्रद्धा.
पावसा पासा ये रे तुला देतो. काय पोरं खेळतीत बघ की, पोरं बघ पावसात पाण्यात खेळती पोरं.
हाय का ना दिघींच्या वाढ बघा
पोरं जाऊ घ्या ग, पोरं गेली पोरं आत गेली बाबा, पावसात पाण्यात खेळत होती.
दिसते ते हे दिघंचीची पेठ.
ही दिघंची जी पेठ आहे बघा.
तर हाय मंडई आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर ही हाय बघा दिघंचीची मंडई.
गाडी आडव्यास कशा लावले त्या काय लोक बघा, गाड्या आडवी लावतात गाडी, मुद्दाम गाडी आडवी लावतात बघा.
बघा ही मंडई आहे, दिसली का?
तर मित्रांनो चला जाऊयात आपण.